Shankar प्रसन्न हरिभक्त परायण संतकवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय अकरा. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानी वरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितुक्या विभूती तितुकी रूपे तुझी देवा. तुझे रूप जे निराकार, जेणे हे व्यापक चराचर, हे सर्वस्वी आधार, अविद्या माया प्रकृतीला ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्यादया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत, नामामुळे तुझ प्रत भिन्नत्व येना कधीही. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्मा बोलती वेदांती, रामार्जुनांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, हरी तू अभिन्नपणे सर्वाठाईच गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिमकेदार ओंकार, क्षिप्रांत टाके साचार, महाकाल तुचकी. नागनाथ वैजनाथ घृणेश्वर वेरुळनाथ, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्या कारण असो माझे साष्टांग नमन, माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधू. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्या विषय का हो पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापते. बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसरे वर्षी, त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुखलाल बाळकृष्ण ह्या बाळापुरा लागून निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी नये कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळा भाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दासनवमीचा सांग झाला तेथे साचा, देवयोग भास्करांचा तेथेचा आला ओढून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, तेने लोक इतर भ्याले, म्हणती आता हा पिसाळेल. उपाय अवघे व्यवहारिक भास्करासी केले देख. कोणी म्हणती निशंक डॉक्टरा धाडा बोलावणे. भास्कर म्हणे त्या अवसरी वैद्यांचे ना जरुरी खरी, माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन. त्यांच्याकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला आहे का करू नका. गजाननाच्या समोर आणिला पाटील भास्कर, बाळाभाऊने समाचार अवघा समर्थाचा श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज बदले हसून, हत्या वेर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुखलालच्या गाई ठाई द्वाडपणा जो होता पाही, तो या भास्करे लवलाही शेगावी दवडीला.
ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा म्हशी याने केली प्रार्थना, हिचे प्यावया दूध जाना. ऐसा भास्कर मतलबी दूध पिता वाटेल गोड, आता का रे चालले जड, नको ठेवूस पडदा आड, वाचू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले, तुझे आयुष्य मुळीच सरले, आता पाहिजे प्रयाण केले तू या सोडून मृत्यूलोका. जरी इच्छा असेल मणी वाचण्याची तुझ लागुनी, तरी तुझे मी यापासून रक्षण वेड्या करीन. परी ती होईल उसनवारी, जन्ममृत्यूची बाळा खरी, या अश्वतांच्या बाजारी देणे घेणे चालते. बोला आता झडकर काय तुझा विचार, ऐसे कधी ना येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोले त्यावरी, मी अजान सर्वतोपरी, जे असेल ते अंतरी आपल्या तेच करावे. लेकुराचे अवघे हित माता एक ते जाणत, ऐसे एका अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या ज्ञानाचा सागरू, अवघे काही कळते तुला. ऐसे एकता भाषण संतोषले गजानन, खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होतसे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करांसी वाच वाच दया, या कुत्र्यापासून या तो आपला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण हेच तुझे अज्ञान, अरे वेड्या जन्ममरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मे न कोणी मरे न कोणी, हे जाऊन जाणावया लागुनी, परमार्थाचा उपाय जाणी. शास्त्रकारे कथन केला त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा निपुटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियामान हे भोगल्या वाचून, या बद्ध जीवाला गुण सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे, आणि ते भोगण्यासाठी यावे. जन्म हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे, असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्करांचे न उरले सत्य, तो अवघ्यापासून झाला मुक्त. मोक्षास जाया कारणी म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्त राणा जन्मे पुन्हा. पूर्वजन्मीचे यावे वैरी कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला, तैसा जरी शेष उरला द्वेषमणी भास्कराचा, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास. दावा आपुला उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले, या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करीतो, दोन महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो श्वानविषापासून.
ते न मी केले जरी, हा जन्मास येईल पुन्हा परी, दोन महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधा ते ऐकुनी. भास्करा तू धन्य धन्य, संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण, काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरंतरी महाराजांच्या भक्तगणा. बाळापूरची हकीकत सांगे प्रतिका इथभूत, माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा, याचा विचार करावा, या कीर्तीचा अमोल ठेवा, सांभाळा स्मारक करून. त्यांना स्मारकाची जरुरी नाही, ते पुढिलांसाठी पाही, ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर, पवित्र केले देहूनगर त्या तुकोबा रायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेविली भव्य करुणिया, तोच पथ अनुसराया तुम्ही जटावे मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत. परी त्यांच्या मनात ऐसे आले एकदा, हे मला हो हो म्हणती, माझे ऐकून विनंती, परी शंका येत चित्ती, हो म्हणण्याची याची मला. त्याने एकदा ऐसे केले, अवघ्या लोकास मिळविले, एका ठाई मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाल पाटील हरी, मारुती चंद्रभान कारभारी, जो खंडोजींच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव बाविकर, ताराचंद साहुकार आणि मंडळी होती इतर, नावे कुटवर सांगावी. मिळवणिया त्या लोकाला भास्करे पदर पसरिला, माझा आता संबंध उरला दोन महिनीच तुमच्याशी. माझ्या मनी आस, समर्थांचे स्मारक खास, भव्य व्हावे वराडास या शेगावा माजारी. तुम्ही हे करीतो म्हणा, तेने आनंद माझ्या मना, होऊन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणे. संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही, इच्छा जयाची ज्या ज्या होई ती ती संत पुरविती. स्मारक ऐसे करावे, अवघ्यानीच वाखणावे, पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपुल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ वाहा समर्थांची, ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले, भास्करांचे स्थिरावले, या योगे ते चित्त भले. रुख रुख मनाची संपली, उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती. जैसी लेकुरे आनंदती पुढील सणाच्या आशेने. माघ वद्य त्रयोदशीस महाराज वदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबकेश्वराचा कर्पूरगौर भवभवांतक भवानीनगर जो आहे झाला स्थिर गोदावरीच्या तटांते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा संहार. करू को नको करूचा आता उशीर, जाऊ गंगा स्नानाला. भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मागिरी, जेथे औषध नाना परी बहुसाल सती उगवलेल्या. त्या ब्रह्मागिरीवर स्थित आहेत पहा गहिनीनाथ, ज्यांना आहे अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्राच्या विषापरी तेथे औषध आहे खरी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू एदवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशा करता, तुमची आहे अगाध सत्ता. औषधीहून आगळी आपल्या कृपेने भले, विषबाळपुरीच निमाले. आयुष्याचे आहेत उरले दोन महिनेच आता की, म्हणून वाटे मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती. त्र्यंबकेश्वरा प्रती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्नान. अन्य तीर्थाचे प्रयोजन मला न आता राहिले. ऐसे ऐकता त्याची वाणी समर्थ वदले हासोणी, हे जरी खरे जाणी तरी तीर्थ महिमा मानावा. चाल नको करू उशीर पाहतो त्र्यंबकेश्वर. बाळाभाऊ पितांबर यासही एक बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावहून भली, शिवरात्रीसे ती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावर्ती केले स्नान, घेतले हरांचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिले माय नीलांबिका तेवी गहिनीनाथ देखा. तेथून आले नाशिका गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बसला असे. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा होता पार, शिष्यासहित साधूवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासास आनंद झाला, बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधू आला वराडात गजानन. जाग्या त्यांचे दर्शन अनन्य भावे करून, माझी हे भेट म्हणून नारळ साखर द्या त्यासी द्या. हार हार का घाला कंठात, तो मी एक साक्षात देह भिन्न म्हणून देत, आम्हा उभयंती मानू नका. शिष्यांनी तैसेच केले, दर्शन घ्यावया अवघे आले, कंठा माझी घातिले दिलेल्या पुष्पहाराला नारळ आणि खडीसाखर ठेवले स्वामी समोर. ती पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यास वाटी परी न होई देई दाटी. माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत. माझे येथील काम झाले आता नाशकाचे राहिले, म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरी. महाराजा आले नाशकात, लोकदर्शना जमले बहुत, बारीक सारीक गोष्टी अमित तेथे असता झाल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा, म्हणून देतो संक्षिप्त आता त्याची क्षमा करो हो. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास, तो अडगावी नेण्यास झामसिंग पातला.
त्याने आग्रह केला फार, समर्थांनी दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही अडगावा. आता तू जावे परत, उगा न पडे आग्रहात. जामसिंग मुळीच भक्त निस्सीम होता समर्थांचा. तो आला तैसा परत गेला आपल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते ता झाला रामनवमीस शेगावी. उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यासहित आला घेऊन अडगावात. हनुमान जयंती कारणे अडगावी असती समर्थ स्वारी. चमत्कार झाले नानापरी. एक दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळाविला फुफाट्यात. छातीवरी बैसून भास्करा केले ताडन. लोक पाहती दुरून परीजवळ कोणी जाईना. बाळाभाऊ जवळ होता तो म्हणाला सद्गुरुनाथा, भास्करासी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. ते म्हणाला भास्कर, बाळाभाऊ न जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करील ते करू दे. लोकासी वाटती चापट्या दिल्या, मला होतात गुदगुल्या, अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती. पुढे घेऊन भास्करासी महाराज आले बिऱ्हाडासी. त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणास. बाळाभाऊस बोलले, अवघे आता दोन उरले, भास्करांचे दिवस भले, पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य ताडणांचे रानात, ते का हे तुझ प्रत आले असेल कळोनी. तुझला या भास्करांनी मारवले होते छत्रिणी, शेगावी माझ्या करानी, ते आहे का ध्यानात? ते क्रियामाण नासावया, त्यास मारिले ठाया, या एकाच गोष्टी वाचूनिया, अन्य नव्हता हेत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार, काय घडला प्रकार तो आता प्रियसा. उत्सवांचा काला झाला, वंद्य पंचमी दिवस आला, एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण, पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी, चित्ती साठवा हरी, वेळ आली जवळ खरी, आता सावध असावे. इतर जाना कारण म्हणू लागले करा भजन, विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळ बुक्का वाहून. भास्करे घातले पद्मासन, नासाग्री दृष्टी ठेवून, वृत्ती अवघ्या केल्या लीन, अंतर्मुख होऊनिया. भक्त भास्करा पूजिती, बाळा माळा बुक्का वाहती, ते कौतुक पाहती समर्थ दुर्व बैसुनी. भजन झाले एक प्रहर, माध्यान्ही आला दिनकर. महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने, त्या सरणा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरिले ज्याला, तो पाहुणा हरींचा.
लोक पुसती महाराजास, कोठे करणे समाधीस, या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगती, द्वारकेश्वर जो पशुपती, ज्यांच्या सानिध्य आहे सती, तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होता क्षणी विमान बांधिले लोकांनी, केळीचे खांब लावणी चहूबाजूस विविध हो. आत ठेविले कलेवर, पुढे भजनाचा होय गजर, मिरविती आणिला भास्कर द्वारकेश्वराची पाशी. सांगविधी समाधीचा ते ठाई झाला साचा, लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसरे दिवसापासून समाधीच्या सानिध्य जाण, होऊ लागले अन्नदान गोरगरिबा कारणे. स्नान द्वारकेश्वराचे अडगावाच्या सानिध्य साचे, अंतर एक मैलाचे गावापासून उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची, झाडे चिंचवृक्षाची होती विशेष ते ठाया. निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर, शिवाय काही फुलझाडे. अडगाव लोकीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी, तेथे समाधी दिदली खरी समर्थांनी भास्कराला. दहा दिवस अन्नदान झाले त्यांचे वयांचे वर्णन, तुम्ही नुकतेच केले श्रवण, संत भंडारा नाव ज्याचे. चिंचवृक्षाच्या सावलीत जेवाया बसे पंगत, तई कावळे अतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती, द्रोण पात्रीचे उचलून नेती, मुल्लोसंग तोही करती जेवणावरच्या अंगावर. त्या योगे लोक त्रासले, कावळ्यास हाकू लागले, पिल्लांनी ते तयार केले, तिरकमटे त्या मारावया. तई बोलले गजानन, अवघ्या लोका लागून नका मारू त्या कारण, अपराध त्याचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्याचा, प्रसाद आपणा भास्कराचा इतरांपरीच मिळावा. काकी हा भास्कर वैकुंठ गेला साचार, हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. दहा दिवसापर्यंत प्राण अंतरिक्षात राहे भ्रम परिभ्रमण करीत, सपिंडी होता जाई पुढे. त्या अकराव्या दिवशी बळी देती कावळ्याशी, काक जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे, म्हणून या कावळ्याचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा, तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे एतवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्यासी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला न ऐसी गती त्यांच्यासाठी पिंड देती, कावळ्याची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर. म्हणून कावळे रागावले त्यांनी हे जाणितले, भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद ज्याचा मिळू द्या या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्याचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तया सांगतो देखा, अहो जीवांना माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज करा हे ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा.
आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघेजण, मात्र उद्यापासून या स्थळासी येऊ नका. हेसे महाराज बोलले ते भाविकास योग्य पटले. परिकुस्तीत जे का बसले होते त्या मंडळीत, ते एकमा एकमेका लागुनी म्हणते झाले हसोनी, ही गजाननाने केली वाणी अस्थानी की निरर्थक. पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू यांची प्रचित. उद्या मुद्दाम येऊनी हे वेडे काही बोलती, भाविकांना दिलाविती, आपले स्तोम माजविती, संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल तेच खावे, उसेने कधी ना आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी ते कुस्तीत मुद्दाम पाहावया आले तेथ, तो एकही ना दृष्टीप्रत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले, समर्थांशी शरण आले. बारा वर्षे तेथे भले कावळे न आले श्रोते हो. चौदा दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी, येथे झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यासह. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, ती एका सावचित सांगतो मी येदवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे सुरुंगाते लावून. विहीर दोन पुरुषावर गेली घोल साचार, कडक काळा लागला थोर, गती कुंटली पहारीची. म्हणून बोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साहे करून काम फोडण्याचे सुरू केले. चारी बाजूस बोके चार केली पहारीने तयार, दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालूनी. एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून, तो मध्येच बैसला अडकून दोऱ्याची या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारूच विस्तव लागेना, पाणी दम धरीना, आले जवळी सुरुंगाच्या. ते कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्या वारी सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू जवऱ्याला मिस्त्री तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकिव, आणि तो येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी. बाराची शेजारी म्हणजे काम होईल, त्या पुंगळ्या सरकवण्याची कोणी न तजे जावयासे. म्हणून या गणू जवऱ्यासी मिस्त्रीने दटाविले. काही करीतो बिचारा, दारिद्र्य होते त्याच्या पदरा, त्याच्यावरी चाले जोरा यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थावरी साची, आज्ञा होती मिस्त्रीची. गणू आत उतरला, एक पुंगळी सरकिवली, ती तत्काळ तळा गेली, दारू प्रती जाऊन भिडली, गणू आत सापडला. दुसरीच तो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत, तो पहिला सुरुंग उडाला सत्य, मग काय विचारता. गणू म्हणे विहिरीतून समर्था ये धावून, माझे आता रक्षण तुझ्या विन कोण करी. विहिरी माझी धुरांचा डोंब झाला होता साचा, दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो गणू जवऱ्या भली कपार हाती लागली, त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एका मागून एकानी पेट घेतला सुरुंगानी, उडाले सुरुंग ऐसे तिन्ही दगड पार निघाले. लोक जे का होते व्रती ते बोलले शारीती, बहुधा मिळाली असेल मुक्ती विहिरी माझी गणूला.
छिन्नभिन्न शरीर झाले असेल साचार. डोकावून पाहती नारी नर आत जणू दौऱ्याला तो कोठे दिसेना. जनाच्या नाना कल्पना दगडाप्रमाणे गणू जाना उडाला असेल बाहेर. त्यांच्या समंत भागात कोठे तरी असेल प्रेत पडलेले त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकला आतून गणू बोलला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेनी मी वाचलो द्या या ठिकाणी, बसलो आहे दौडुनी या पहा कपारीत. परे कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकले लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. दहा पाच जणांनी धोंडा सरकिवला पहारींनी. गणूच बाहेर काढून घेऊन आले वरते त्या. वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसुनी किती धोंडे उडविलेस. त्यात मोठा धोंडा तुला रक्षणास येऊन बेसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ऐसे साहस करी पुंगळीवरून सुटल्यापरी मध्येच तिला जाऊन करी कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गडांतर आज निमाले साचार गणुप्रती पाहया इतर लोकाले गावीची. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरंगचारी पेटता तूच मला देऊन हाता कपारीत बैसविले, म्हणून मी वाचलो तुझे पाय पाहाया आलो ना पर्यास तो मेलो विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेने महिमा नाही थोरसाचे ते साकल्य वर्णनाचे मसी नाही सामर्थ्य. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हादाव भाविका प्रत हेचेची दासगणू शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस एकादशोऽध्याय समाप्तम. गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते गणगण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.